नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या गोठ्यात फडणवीसचे 25 आमदार, या नेत्यांनी केला खळबळजनक दावा. काय आहे हा दावा, आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राजकारणात कधी काय घडेल याचा काही नियम नाहीत. मागच्या काही दिवसांपासून राज्यात अनेक गॅसस्फोट, खळबळजनक दावे केले जात आहेत. सध्या असाच एक गॅसस्फोट उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. एकनाथ शिंदे यांच्या गटात मुख्यमंत्री फडणवीस यांचे 20 ते 25 आमदार असल्याचा दावा करण्यात आला आहे. नेमकी काय म्हणाले संजय राऊत, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पद मिळून देखील अजूनही शून्यात असून धक्क्यात आहे. एकतर निवडणुकीत 50-55 जागा कशा मिळाल्या हा त्यांना पहिला धक्का आणि भाजपाने अमित शहा यांनी दिलेला शब्द पाळला नाहीत हा दुसरा धक्का असल्याचं राऊत यांनी सांगितलं. या धक्क्यातून शिंदे कोलमोडले असून त्यांची सरकारमध्ये कोंडी झाली आहे. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांच्यावर एक झोत होता, तो आता गेलाय. लोक फक्त पैसे मागायला जातात. यापुढील त्यांचे राजकारण पैसे आणि सत्ता हे आहेत. त्यांच्यावर अजूनही त्यांच्याच आमदारांमध्ये चिलबिल असल्याचं राऊतांनी सांगितलं. एक मोठ्या गटावर देवेंद्र फडणवीस यांचे पूर्णपणे नियंत्रण असल्याचा दावा संजय राऊतांनी केला. शिंदे गटाचे किमान 20 ते 25 आमदारांच्या गटावर भाजपाचे नियंत्रण आहेत, असे आमदार फडणवीस किंवा अमित शहा यांच्या सांगण्यावरून सुरतला गेले होते. एकनाथ शिंदे यांच्यासाठी नव्हते गेले. आजही या गटावर फडणवीस यांचे नियंत्रण आहेत. या उरलेल्या आमदारांमध्ये चलबिचल आहेत. आपण पुन्हा मागे फिरवायचं का, असा एक विचार शिंदे गटातून सुरू असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला आहे. त्यांच्या या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलेच रंगले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं शिंदे गटाबद्दल, हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.